अशा वाईट दुर्दैवी घटनेत सुद्धा जर कुणी राजकारण करीत असेल, श्रेयवाद. मित्र हो, नमस्कार. काश्मीरमध्ये अत्यंत वाईट, भारताला हादरवणारी, भारताला दुःख देणारी, भारताला यातना देणारी, वेदना देणारी घटना घडली. अहो बघा, लोक काश्मीर बघायला गेले, काश्मीरला फिरायला गेले, काहीतरी आनंद घेण्यासाठी पदरचे पैसे खर्च करून गेले. निवडून निवडून वेचून लोकांना या दहशतवाद्यांनी गोळ्या घातल्या राव. अहो, घरच्या माणसांच्या डोळ्यात देखत दहशतवाद्यांनी यांचा जीव घेतला. 26-28 लोकांना मारून टाकलं, मारून. अवघा देश हादरून गेला. अहो, ज्यांचा जीव गेला त्यांच्यात आपल्या महाराष्ट्रातील 6 जण होते, 6 जण. डोंबिवलीतले तिघं, पुण्यातले 2 आणि पनवेलचा एक. अत्यंत वाईट घटना घडली ही. पण बघा, एवढं नाजूक, एवढं महत्वाचं ठिकाण, तरी तिथं आपली सुरक्षा व्यवस्था कशी काय नव्हती हा प्रश्न आहे ना. अहो मग नुसतंच काय कामाची होती 56 इंचाची छाती. आपल्या देशात येतात, निरपराध लोकांना गोळ्या घालतात आणि आरामात पाकिस्तानात निघून जातात. मग मोदी साहेब, शहा साहेब काय करीत होते म्हणायचं सांगा. अहो बघा, भाजपाचेच नेते दुसरे सुब्रमण्यम स्वामी ते म्हणाले, पाकिस्तानचा बदला घ्यायच्या अगोदर या मोदी आणि शहा यांचा राजीनामा मागितला पाहिजे. या दोघांनी प्रत्येक वेळेला शरणागती पत्करली आणि भारत मातेला अपमानित केलं आहे. ते काही असो, या पहलगामच्या घटनेनं देश हादरलाय. आपल्या राज्यात म्हणजे महाराष्ट्रात मात्र याच्यावर सुद्धा राजकारण सुरू झालं. श्रेयवाद, याचं वाद. अहो खरं तर बघा, या दहशतवादी घटनेने एकीकडे भारतीय जनता दुःखात आहे, चिंतेत आहे आणि दुसरीकडे मात्र महाराष्ट्रामध्ये श्रेयवादाचं राजकारण चालत आहे. अशा वाईट दुर्दैवी घटनेत सुद्धा जर कुणी राजकारण करीत असेल, श्रेयवाद उपटण्यासाठी, स्वार्थ साध्य करण्यासाठी कुणी जर हातपाय हलवत असतील तर त्यांचा निषेध करावा तरी किती, अहो कितीही निषेध करा तो कमी पडेल. आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्यक्तिगत पातळीवर बघा अनेकांच्या संकटात मदतीसाठी धावून जातात, याची माहिती सगळ्यांना आहे. त्यांच्या साधेपणाबद्दल देखील अनेकांना म्हणजे त्यांचं कौतुक केलेलं आहे, कौतुक झालेलं आहे. पण आता ते एक खाजगी विमान त्यांनी घेतलं आणि थेट ते श्रीनगरला गेले हो, कशासाठी? आणि सांगा की तिथं जाऊन एकनाथ शिंदे स्वतः व्यक्तिशः काय मदत करणार होती? तिथं जाऊन जी मदत होणार होती ती इथून त्यांना करता आली नसती का? उपमुख्यमंत्री होते ते.
आणि यात साम टीव्हीनं काही प्रश्न उपस्थित केले. तसं पाहिलं तर आपल्या सरकारचे प्रतिनिधी म्हणून कुणीतरी तिथं तातडीनं तिथल्या पर्यटकांच्या मदतीसाठी जाणं आवश्यक होतं आणि तसं झालं सुद्धा. म्हणजे सरकारचे प्रतिनिधी म्हणून गिरीश महाजन आधीच काश्मीरमध्ये गेलेले होते, पण तरीही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे खाजगी विमान घेऊन तिकडे पोहोचले. अहो, दहशतवादी हल्ल्यामध्ये जे मृत्युमुखी पडले त्यांची पार्थिव महाराष्ट्रात आली. पर्यटकांना आणण्यासाठी मंत्री महाजन आणि आपल्या शासनाकडून प्रयत्न सुरू होते, मग तरीही एकनाथ शिंदे यांना तिथं जाण्याचं काय कारण होतं? नेमकं ते गेले कशासाठी? अहो, आधीच सुरक्षा यंत्रणा व्यस्त, मंत्र्यांच्या दौऱ्यामुळे त्यांच्यावरील ताण आणखी वाढणार नाही का? साधा सवाल आहे ना हो. आणि एकनाथ शिंदे नेमकं का गेले आहेत, नेमका हाच सवाल साम टीव्हीनं उपस्थित केला आणि त्याची मोठी चर्चा होऊ लागली. साम टीव्हीनं बघा एकूण 5 प्रश्न विचारलेले आहेत. हे प्रश्न अगदी वरवर साधे दिसत असले तरी अत्यंत बोलके आहेत. पहिला प्रश्न असा आहे की उपमुख्यमंत्री शिंदेंनी काश्मीरमध्ये जाण्याची काय गरज होती? दुसरा प्रश्न, मंत्री गिरीश महाजन असताना शिंदेना जाऊन काय मिळणार होतं? तिसरा प्रश्न, शासनाचे प्रमुख म्हणून मुंबईमधून सूत्र हलवता आली नसती का? महत्वाचा प्रश्न. पुढचा प्रश्न, अगोदर सुरक्षा यंत्रणेवर असलेला ताण वाढवण्याची काय गरज होती? आणि शेवटचा प्रश्न असा, नेते आणि मंत्र्यांना आचारसंहितेची गरज आहे की नाही? असे हे साम टीव्हीचे 5 प्रश्न. दहशतवादी घटना घडल्यावर एकनाथ शिंदे यांचं स्वतः तिथं जाणं हे कदाचित त्यांच्या समर्थकांना आवडलं असेल, कौतुकास्पद वाटलं असेल, पण विरोधकांना किंवा सामान्य माणसांना सुद्धा यात श्रेयवाद दिसला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राच्या वतीनं जे काही करायचं ते करीत आहेत, करीत होते. अगदी सुरुवातीपासून त्यांनी जे करायचं ते त्यांनी केलं. दुसरे उपमुख्यमंत्री Ajit pawar हे सुद्धा तिथल्या अडकलेल्या पर्यटकांना धीर देत होते, विमान पाठवू वगैरे वगैरे सगळं सांगत होते. अशातच साम टीव्हीने हे विचारलेले 5 प्रश्न चर्चेचे ठरले. या प्रश्नावर तुम्ही काय सांगाल मित्रांनो? तुमच्या प्रतिक्रिया जरूर द्या. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.